त्यांनी सांगितलंय की रस्त्यावर फिरायला देणार नाही, चड्ड्या उतरेल. अहो CM साहेब, लय लांबची गोष्ट आहे, एक साधा कार्यकर्ता आहे, त्यांनी कधीही मला बोलवावं, माझी चड्डी उतरवावी, मी बघतो काय करतो. आणि
हा इशारा समजा तुम्ही, जर मी फॉर्म भरलेला जर सक्सेस झालेले नाही तर हा Maruti Dalvi नागडा करेल तुम्हाला रस्त्यावरती उतरून. तुमच्या प्रत्येक वार्डमध्ये या वरळी विधानसभेमध्ये तुमची एकी कुठली महानगर सीट मग तुमची येऊन देणार नाही.
या बैलाला जर जरा आवर घाला, नाही तर याला व्यसन घाला, नाही तर आम्ही त्याला ठेचल्याशिवाय राहणार नाही. हे वरळीतील तमाम शिवसैनिकांची भावना आहे.
मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला सांगतो की तुम्ही Yojana आणली असेल, तुमचं स्वप्न जर चांगलं असेल, पण तुमचे जे संगडी आहेत ही Yojana योग्य होऊन देणार नाहीत, तुम्हाला एकटे पाडणार आहेत या योजनेमध्ये.
जे तुम्ही बोललात की नागडं करणार, तर त्याच्यासाठी आम्ही महिला गंभीर आहोत तुम्हाला नागडं करायला.
तर तुमचं नियोजन काय आहे? तुमच्या शाखा कुठे आहेत? तुमची कार्यालय कुठे आहेत? लोकांना चुत्या बनवताय की काय हे सगळं दाखवून?
अरे तुम्ही ज्या करी रोड नाक्यावरती बसता ना, तिथे आम्ही तुमचा इतिहास काढला तर कमीत कमी ते फेरीवाले आहेत ना, त्यांच्याकडून सुद्धा तुम्ही 10-20 रुपये घेण्याची तुमची लायकी आहे आणि तुम्ही आमची लायकी काढता शिवसैनिकांची.
तर येणाऱ्या विधानसभेमध्ये आणि महानगरपालिकेमध्ये तुमचा आम्ही वरळी विधानसभेमध्ये वचपा काढू.
यांनी उबाट्याची सुपारी घेतली असं मला वाटतंय, कारण याची परिस्थिती खूप खालावलेली आहे. याची मानसिक संतुलन त्याचा उपचार करण्याची गरज आहे. त्याला तुरंत हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून त्याचा उपचार करण्याची गरज आहे. त्याला जो लागणारा खर्च हे विधानसभा समन्वयक prashant gavas द्यायला तयार आहे.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत फ्रेंड्स विला, आपल्या आवडीचे ठिकाण.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आता वरळीतील गांधीनगर येथील shivsena shinde gat गांधीनगर येथील शाखेत आलेलो आहोत. वरळी विभागाला संपूर्ण महाराष्ट्रात एक अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाल्यासारखं झालं आहे. याचं कारण म्हणजे स्वतः आदित्य ठाकरे ह्या विभागाचे आमदार आहेत. ठाकरे कुटुंबियातला हा पहिला व्यक्ती जे या विधानसभेत आमदार झालेले आहेत आणि त्याच वरळी विधानसभेमध्ये शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर इथे दोन गट झालेले आहेत. शिवसेनेची फूट ही संपूर्ण महाराष्ट्राने, देशाने पाहिलेली आहे. यानंतर आता आगामी काळात येणाऱ्या निवडणुका, विधानसभाच्या निवडणुका यामध्ये राजकीय वातावरण चांगलंच तापणार आहे असं नक्कीच दिसतंय. प्रसंगी याला कुठे लॉ अँड ऑर्डरचं स्वरूप येतं आहे का असं पण शंका व्यक्त करावी लागते. याचं कारण असं की वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप करताना आता आढळतात. करी रोड नाका येथे खुलं MANSE शाखा कार्यालय चालवणारे Maruti Dalvi यांनी shivsena shinde gat शिवसेनेवरती टीका केली, मुख्यमंत्र्यांवरती टीका केली. त्यानंतर वरळीतील शिवसेनेचे शिंदे गटाचे कार्यकर्ते संतापल्याची बातमी आमच्यापर्यंत आली आणि आपण आता त्यांच्या शाखेत आलेलो आहोत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. नेमकं काय चाललंय वरळीमध्ये, काय होतंय, राजकीय वातावरण कसं तापतंय, आरोप प्रत्यारोप कसे होतात, एकमेकांवरती कसे बोललं जातं, ह्या सगळ्या गोष्टी तर आपण पाहतोच आहे. नेमकं काय होतंय आणि कशामुळे हे प्रकरण घडतंय आपण समजून घेतोय. आपला कॉल आला, मारुती दळवींनी प्रतिक्रिया दिल्यानंतर आपल्या कार्यकर्त्यांमधला संताप देखील आम्ही पाहिला. काय सांगाल आपण, काय विषय आहे?
नाही, तुमच्या माध्यमातून जी क्लिप व्हायरल झालेली आहे, तर आमचे मित्र Maruti Dalvi, MANSE चे शाखाध्यक्ष आहेत 199चे, त्यांनी जी त्यांचे आकलेचे तारे तोडलेले आहेत सगळ्यांसमोर, त्याचा खुलासा करण्यासाठी तात्पर्य तुम्हाला अर्जंटली बोलवलेलं आहे. त्यांनी CM साहेबांवर जे हे केलेलं आहे, कसं आहे, महाराष्ट्रात म्हणजे इतकी मुख्यमंत्री झाले, मी गेली 22 वर्ष राजकारणात आहे, 22 वर्षाचा माझा अनुभव सांगतो की असा मुख्यमंत्री भूतो ना भविष्य महाराष्ट्राला मिळालेला आहे. त्यांनी जे आकलेचे तारे तोडले, त्यांनी सांगितलं आहे की ही जी फसवी Yojana त्यांनी हे केलेली आहे. आमचा मुख्यमंत्री दिवसाचे 18 ते 19 तास काम करतो आणि हे जग जाहीर आहे. त्यांनी दाखवावं की इतक्या जुन्या इतिहासात की असा मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभलेला आहे का. त्यांनी ज्या लोकांसाठी ज्या Yojana आणलेल्या आहेत त्यातली ही Ladki Bahin Yojana, त्याच्यावर त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांनी टर्म्स अँड कंडिशन सांगितले आहेत की ह्या टर्म्स अँड कंडिशन तुम्ही भरा, त्याच्यानंतर तुम्हाला 1,500 जे मिळतील. त्याच्यात कुठलीही त्यांनी हे पाहिलेली नाही की ती निराधार आहे, विधवा असेल किंवा घरची कंडिशन खराब असेल, त्या सगळ्या म्हणजे दुर्लभ घटनांसाठी त्या सगळ्यांना हे केलेलं आहे त्यांनी. तर फक्त कसं आहे, त्यांनी कंडिशन ठेवलेली आहे की जो फॉर्म भरणं गरजेचं आहे, कारण त्या बाईचं अकाउंट असणं गरजेचं आहे, कारण तिच्यापर्यंत तिच्या डायरेक्ट खात्यात आले पाहिजे ते पैसे. त्याच्यासाठी काही टर्म्स अँड कंडिशन ठेवलेले आहेत, त्यात पण सुधारित जे करता येईल, म्हणजे जे लोकांना सोयीस्कर करता येईल त्या माध्यमांचा ते वेळोवेळी ते वापर करतायत. म्हणजे जे ऑनलाईन भरायचे होते त्याच्यामध्ये ज्या टर्म्स अँड कंडिशन होत्या त्या कमी केलेल्या आहेत. काय काहींकडे रहिवासी दाखला नाही आहे किंवा त्यांचा रेशन कार्ड जुना नाही आहे किंवा बिल्डिंग तुटलेलं आहेत, तर अशा लोकांना अडचणी येऊ नये त्याच्यासाठी त्यांनी वेगवेगळे मार्ग पर्याय सुचवलेले आहेत. तर आमचे मित्र म्हणतात की त्यांनी जे फॉर्म भरलेत, कसं आहे माहिती आहे साहेब, जे आमच्या मुख्यमंत्र्यांना शिव्या घालतात ना त्या विरोधी पक्षांनी फॉर्म भरलेत, पण त्यांनी अशी टिपाटिपणी केलेली नाही आमच्या मुख्यमंत्र्यांवर. पण ह्यांनी जे कालचा केला तो कहर केलेला आहे. त्यांनी सांगितलं आहे की रस्त्यावर फिरायला देणार नाही, चड्ड्या उतरेल. अहो CM साहेब लय लांबची गोष्ट आहे, एक साधा कार्यकर्ता आहे, त्यांनी कधीही मला बोलवावं, माझी चड्डी उतरवावी, मी बघतो काय करतो. आणि साहेबांनी काम काय केलं हे पुऱ्या महाराष्ट्राला माहिती आहे. साहेबांनी कुठला जात धर्म बघितलेला नाही आहे. जुने मुख्यमंत्री जे आता चढ उतार झालेले आहेत त्या मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री सहायता योजनेतनं एक 2.5 ते 3 करोड काहीतरी दिलेले आहेत. आमच्या साहेबांनी 350 करोड आत्तापर्यंत जनतेला वाटलेले आहेत. त्यांनी कुठला धर्म बघितला नाही, कुठली जात बघितली नाही, कुठला माणूस ओळख बिळख बघितलेली नाही. ज्या माणसांनी अप्लाय केला त्यांना सढळ हाताने मदत केलेली आहे. आणि असा मुख्यमंत्री महाराष्ट्राला भूतो न भविष्यात कधी मिळणार हे ठाम सांगू शकतो आणि गर्वाने सांगतो की आम्ही त्यांचे कार्यकर्ते आहेत. आणि ते बोलत आहेत की त्यांचे कार्यकर्ते अकार्यक्षम आहेत, त्यांच्या शाखा चालू नाही आहेत, तर त्यांनी यावं वरीत. रात्री 3-3 वाजेपर्यंत वरी विधानसभेत आम्ही फॉर्म भरतोय लोकांचे आणि त्याचे पुरावे, तुम्ही पुरावे पण देतो, क्लिप्स देतो त्याचे, आत्तापर्यंत किती आम्ही फॉर्म भरलेले आहेत. काही त्रुटी आहेत ऑनलाईनच्या, त्याच्यामुळं कसं आहे सगळ्यात तरतुदी करता येत नाही. आणि कार्यकर्ता हा सक्षम आहे, त्यांना कसं आहे फेसबुक दाखवून किंवा हे व्हायरल नाही करायचं आहे. लोकांनी त्यांची आणि ह्या लोकसभेला लोकांनी त्याची पोचपावती आम्हाला दिलेली आहे. फक्त आम्ही 6,500 आणि त्या ह्या महायुतीच्या ह्याच्यात हेही होते, यांनी सांगितले, यांनी काम केले. तळागाळात जाऊन शिवसैनिकांनी म्हणा, राष्ट्रवादी म्हणा किंवा BJP म्हणा किंवा MANSE म्हणा, आम्ही त्यांचं श्रेय लुटत नाही आहे. बघा, महायुतीत 5 पक्ष होते, 5 पक्षांनी काम केलेलं आहे आणि त्याचं श्रेय आम्हाला मिळाले, लोकांनी पोचपावती दिलेली आहे. वरी विधानसभेत फक्त 6,500 मतांनी आम्ही पाठी आहोत. ते लोकांचे आशीर्वादच आहेत आम्हाला. आणि ते बोलतात ना काम नाही करत, यांचे ऑफिस बंद आहेत. आत्ताच सदस्य नोंदणी झालेली आहे. आत्तापर्यंत वरी विधानसभेनी टोटल कमीत कमी नाही म्हटलं तर 7 ते 8 हजार फॉर्मची आम्ही सदस्य नोंदणी केलेली आहे, अजूनही चालू आहे. परत लेक लाडकी योजनेचे आम्ही आत्तापर्यंत कमीत कमी 10,000 फॉर्म भरून घेतलेले आहेत. कसं ऑनलाईनला त्रुटी येत आहेत, त्याच्यामुळे वेळ लागतोय. कसं आहे हे फुकट आहे ना, हे कुणाचं ऐकू करून मुख्यमंत्र्यांवर बोलणं चुकीचं आहे. आणि ते तर युतीत आहे, तर त्यांनी विचार करावा याचा आक्षेप काय होईल. कारण राजसाहेबांनी नेतृत्वावर, आमच्या मुख्यमंत्री, आमच्या पक्ष नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांनी युतीला काही न हे करता, अपेक्षा न ठेवता त्यांनी सपोर्ट केला आहे. तर हे राजसाहेबांपेक्षा मोठे आहेत का? त्यांना जास्त कळतं का? तर यांनी तसं प्रूव्ह करावं आणि यांनी दाखवावं. फॉर्म सगळ्यांनी भरलेले आहेत, उबाठा, BJP, Congress सगळ्यांनी भरलेले आहेत, पण त्यांनी असा उलटा बोंबाबोंब केलेली नाही आहे. यांनी जर व्यवस्थित फॉर्म भरले तर त्याचं मानधन त्यांना मिळणारच आहे. काय इथे काय साहेबांनी काय जात धर्म पात बघितला नाही, काय कार्यकर्ता बघितला नाही की बाबा मनसेवाल्यांनी भरलेत म्हणून ते रिजेक्ट करायचे, काँग्रेसनी भरलेत रिजेक्ट करायचे आहेत. कसं आहे, तळागाळातील, महाराष्ट्रातील तळागाळातील लोकांना याचा फायदा व्हावा म्हणून ही Yojana आणलेली आहे. तर याचं राजकारण कोण करत असेल ना तर खपवून घेतलं जाणार नाही. आणि साहेबांवर जर तो टीका करेल ना त्याला टीकेला उत्तर द्यायला शिवसैनिक समर्थ आहे.
शरद सकरे, उपविभाग प्रमुख. आपल्या वाहिनीवरती आज मनसेचे शाखाप्रमुख Maruti Dalvi यांनी जे काही आमच्या पक्षाविरुद्ध आणि आमचं जे नेतृत्व आहे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेब यांच्याविषयी जे ते बोलले, तर ही Yojana आहे की सामान्य लोकांसाठी Ladki Bahin या योजनेच्या अंतर्गत आपण जेव्हा फॉर्म भरायला जाता तेव्हा तिथे एक हमीपत्र दिलं जातं आणि ते हमीपत्र संपूर्ण वाचून दाखवलं जातं की ह्या हमीपत्रामध्ये आपण जर बसत असाल तरच ती Yojana आपल्याला ते मान्य होईल असं त्या योजनेमध्ये लिहिलेलं आहे. म्हणून उगाच सांगायचं की बाबा ज्यांचे फॉर्म रिजेक्ट होतील त्या हमीपत्रामध्ये तो बसतच नसेल, शासकीय त्याचा लाभ घेता त्याचं समजा एक बँक कर्मचारी असेल, शासकीय कर्मचारी असतील, एखाद्याच्याकडे फोर व्हीलर गाडी असेल, अशा लोकांना ती Yojana नाही आहे, हे आम्ही हमीपत्रामध्ये दिलेलं आहे. मग Maruti Dalvi कोणत्या आधारावरती म्हणतात की आम्ही लोकांची फसवणूक करतो? अरे तुम्ही ज्या करी रोड नाक्यावरती बसता ना तिथे आम्ही तुमचा इतिहास काढला तर कमीत कमी ते फेरीवाले आहेत ना त्यांच्याकडून सुद्धा तुम्ही 10-20 रुपये घेण्याची तुमची लायकी आहे आणि तुम्ही आमची लायकी काढता शिवसैनिकांची. आम्ही या देशामध्ये जर मोदी साहेब आणि नंतर बाळासाहेबांच्या नंतर आज जर हिंदुत्वाचं जर प्रकर्षाने बघितलं तर हिंदू जननायक जे राजसाहेबांना म्हटलं जातं, आम्हाला त्यांचा खरोखर आदर्श आहे आणि त्या आदर्शावरतीच आम्ही युती केलेली आहे. म्हणून आमचं राजसाहेबांना एवढंच विनंती आहे की या जो बैल आहे हा, या बैलाला जर जरा आवर घाला, नाही तर याला व्यसन घाला, नाही तर आम्ही त्याला ठेचल्याशिवाय राहणार नाही. हे वरळीतील तमाम शिवसैनिकांची भावना आहे. आणि ज्या Yojana आज सरकारने आणल्या आहेत त्या आम्ही पोचवलेल्या आहेत आमच्या शाखेतून. मारुती दळवींसारखे आमच्या शाखा नाही, वरळी विधानसभेमध्ये आमच्या 6 शाखा आहेत शिवसेनेच्या, त्यांनी येऊन बघावं. ते आता आमच्या त्याच्यामध्ये पूजाताई ज्या शाखा प्रमुख आहेत त्यांनी फोन केला होता, त्यांनी सांगितलं जर शाखा तुम्हाला बघायच्या असतील तर या 6 शाखेमध्ये येऊन बघा. तर त्यांनी सांगितलं येतो म्हणून, पण हा माणूस काय आला नाही. या माणसाला आमचं एवढंच सांगणं आहे की लोकांची दिशाभूल करू नका. आपण महायुतीमध्ये आहेत, महायुतीचा धर्म पाळायला shivsena म्हणून आम्ही बांधील आहोत. आणि जर कधी असं झालं तर आम्ही याची वरिष्ठांच्याकडे म्हणजे त्यांचे विभाग प्रमुख असतील किंवा राजसाहेब असतील यांनी या माध्यमातून त्यांची दखल घ्यावी आणि या पदाधिकाऱ्याला जो नाहक उपद्रव म्हणजे आज तुम्ही जर मारुती दळवींचा जर इतिहास बघितलात तर जेवढे जेवढे बांधकाम असतील, जिथे दुकानाचं काम असतील तिथे यांनी खंडणी घेण्याचं काम केलेलं आहे. यांचं प्रूफ आहे आमच्याकडे शिवसैनिकांच्याकडे. पण आपण महायुतीत असल्यामुळे आम्ही महायुती धर्म पाळतोय, म्हणून अशा पदाधिकाऱ्याला त्वरित निलंबित करा अशी आमची वरळीतील तमाम शिवसैनिकांची मागणी आहे.
प्रशांत महेश गवस, वरळी विधानसभा समन्वयक. खरं म्हणजे खेदाची बाब आहे. लोकसभा आम्ही एकत्र लढलो, त्याचबरोबर हे Maruti Dalvi जे कोण आहे व्यक्ती आहे ते सुद्धा आपल्याबरोबर बऱ्याच मीटिंगमध्ये उपस्थित होते, त्यांनी आमचं काम पाहिलेलं आहे.
परंतु काहीतरी आपल्याला फुटेज घ्यायचं ह्या हेतूने किंवा मी मीडियामध्ये किंवा राजसाहेबांपर्यंत मी कसा पोचेल आणि मला कसं काय शाबासकी मिळेल आणि मला, कारण त्यांचं काय माहिती आहे का, ते बरीच वर्ष झाले शाखा प्रमुखच आहे. जर एवढं जर कर्तृत्ववान असते तर ते आतापर्यंत उपविभाग प्रमुख, विभाग प्रमुख, नाहीतर नगरसेवक, आमदार काहीतरी झाले असते. त्यांची पात्रता नाही आहे, कारण आम्ही खालच्या पातळीला जाऊन बोलणार नाही मी, पण कसं आहे, मुख्यमंत्र्याला पोचपावती देण्यासाठी तुमच्यासारखे एकदम सडकछाप व्यक्तीची आम्हाला गरज नाही आणि का आपण त्यांना गांभीर्य धरत नाही, कारण आपण मुख्यमंत्री ज्या पद्धतीने 18-18 तास काम करतात, ज्या पद्धतीने लोकांच्या हिताचे जे काही निर्णय घेतात ते पूर्ण आपले सत्ताधारी असतील किंवा अपक्ष असतील, इतर पक्ष असतील, जे विरोधक असतील त्यांनीसुद्धा त्याची दखल घेतलेली आहे. आणि मुळातच काय माहिती आहे का, लोकसभेमध्ये तुम्ही बघितलात, या लोकसभेमध्ये जर आपण 6,500 मागे आहेत तर त्याच्या मागे पण आता जर तुम्ही त्याच्यामध्ये इतिहासामध्ये गेलात तर या वरळीमध्ये खंबीर नेतृत्व असणारे दत्ताजी नलावडे साहेब, त्यांचे सुपुत्र आता निरंजन नलावडे साहेब आहेत, त्याच्यानंतर सुनील शिंदे, त्यांचे बंधू निशिकांत शिंदे, त्याच्याबरोबर सचिन भाऊ 15 वर्षाचे आमदार, महापौर किशोरीताई पेडणेकर, तसेच महापौर स्नेहल आंबेकर, परत तसेच महापौर महादेव Dalvi साहेब, तसं देवळे, तशा पद्धतीने उपमहापौर आपल्या हेमांगी वरळीकर, परत माजी आपला आशिष चेंबूरकर असतील, परत तुमचे हे छोटू देसाई असतील, अनिता नायर असतील, या सगळ्या माजी नगरसेवक आणि त्यांचे शाखा प्रमुखसुद्धा 25-25 वर्ष, 20-20 वर्ष असणार आहेत. आज गोपाळ खाडे असेल, जीवबा असेल, बागवे असेल, बनगे असेल, रामकृष्ण असेल, बाबू कोळी असेल, हे सुद्धा 20-20, 25 वर्षावर शाखा प्रमुख आहे. आणि युवा सेना हे सगळे 60-65 वर्षामुळे मानलेली संघटना आहे आणि हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. तरीसुद्धा आपण त्यांना सगळ्यांना पुरून उरलो आणि या ठिकाणी आपण 6.5 आपल्याकडे आपण 2 वर्ष पण आम्हाला नाही झाले, आमचे शाखाप्रमुख असे पदाधिकारी असतील, काही नौके होते, त्यांच्याकडनं सुद्धा आम्ही प्रेमाने कसं काम करून घेतलं ह्याची पोचपावती मुख्यमंत्र्याला आणि इतर जे आज जे फिरत नव्हते वर्षानुवर्ष विरोधक, ते सुद्धा आता गल्लोगल्ली फिरायला लावणारं ही shivsena आहे आणि हा आपला कार्यकर्ता आहे. आणि अशा व्यक्ती बोलतात की शाखा नाही आहे तुमच्याकडे, तुमच्याकडे Yojana ते आहे ते फसवे आहेत किंवा मुख्यमंत्र्यांना काहीतरी बोलायचं, आपल्या डिमोटिवेट करण्याचं काम आहे. म्हणजे यांनी उबाठ्याची सुपारी घेतली असं माझं प्रखर मत आहे. कारण ह्या माणसाने जर अशा पद्धतीने सोबत राहून जर बोलत असेल, यांनी उबाठ्याची सुपारी घेतली असं मला वाटतंय. कारण ह्याची परिस्थिती खूप खालावलेली आहे, ह्याची मानसिक संतुलन त्याचा उपचार करण्याची गरज आहे, त्याला तुरंत हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून त्याचा उपचार करण्याची गरज आहे. त्याला जो लागणारा खर्च हे विधानसभा समन्वयक prashant gavas द्यायला तयार आहे. जर तरीसुद्धा, कारण एक माणुसकीच्या नात्याने आमच्या युतीमध्ये असल्यामुळे आपण त्यांना मदत करायला सुद्धा तयार आहेत. तरीसुद्धा माझी एक विनंती आहे वरिष्ठांना, जे महाराष्ट्र नवनिर्माणचे वरिष्ठ पदाधिकारी आहे त्यांना लवकरात लवकर बोलून त्याला समज द्यावी किंवा त्यांना त्या खुर्चीवरनं, कारण एवढा मोठे आक्षेप घेणं, कारण तुम्ही पूर्ण महाराष्ट्राला फसवण्याचं काम किंवा महाराष्ट्राची दिशाभूल करण्याचं काम आणि जे महिलांना रोज म्हणजे याचा लाभ मिळणार आहे त्यांनासुद्धा संभ्रमात भ्रम निर्माण करताय. अरे यार असं आहे, म्हणजे ज्यांना लाभ भेटणार आहे ते सुद्धा उद्या फॉर्म भरायला येणार नाही, अशा पद्धतीचं वक्तव्य करतंय. याचा पूर्ण वरळी विधानसभेमध्ये सर्व पदाधिकारी, शिवसैनिक, महिला आघाडी, युवा सेना म्हणून आम्ही त्याचा निषेध करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.
माझं नाव अरुण चव्हाण, मी उपविभाग समन्वयक आहे, 198 आणि 199 भाग प्रभाग क्रमांकचा. आता जे मी काय ऐकतो, जे Maruti Dalvi वगैरे हे सर्व आम्ही एकत्र काम केलेलं आहे सर्व. आणि ह्या आता ही जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये Bharatiya Janata Party, Maharashtra Navnirman Sena, Republican Party हे सर्व पाच आघाडी म्हणजे एकत्र होतो आम्ही सर्व आणि सर्वांनी चांगल्या पद्धतीने मदत केली, त्यामुळे आम्हाला ह्या ठिकाणी वरळीला मतं पण चांगली मिळाली. आणि आमच्या जेव्हा आम्ही टेबल वगैरे आले त्यावेळेला आमच्याकडे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते MANSE आमच्या मनापासून आमच्याबरोबर होते, ते आम्ही बघितलं त्यांचा सहभाग. आम्ही जेव्हा प्रचार करतो तो फिरतो त्यावेळेला सुद्धा आमच्याबरोबर होते. पण हे एकच हे असं कसं काय आणि यांनी हे उच्चार असे केले, कारण जे माता भगिनी खरोखर ज्यांना पैशाची आवश्यकता आहे आणि जे 2.5 लाखाच्या आतमध्ये म्हणजे त्यांचं इन्कम आहे अशांना मुख्यमंत्री जर देतात तर ह्यांच्या पोटात का दुखते मला हे कळत नाही आहे. कारण 1500 रुपये काय एवढं हे नाही, पण 1500 रुपये जर त्यांना मिळाल तर त्यांचा एक घर चालेल ना त्या बिचाऱ्या बाईचं. आता मुख्यमंत्र्यांनी खूप Yojana काढल्या आहेत, त्या निराधार Yojana आहेत, विधवा बाईंसाठी Yojana आहेत, वरिष्ठ नागरिकांसाठी सुद्धा Yojana आहेत, त्याच्यामध्ये Ladki Bahin Yojana. आता काय काय पक्ष आहेत ते त्याच्या मस्करी करतात, लाडकी बहीणचं हे करतात, परंतु आम्ही ह्या वरळीमध्ये कमीत कमी 6,000-6,500 इथे फॉर्म भरलेले आहेत आम्ही Ladki Bahin. आणि मी समन्वयक म्हणून मी सांगतो की आमच्या वरळीमधूनच आहे ना, आमच्या नगरातल्या वगैरे, आमच्या धोबीघाट, गांधीनगर इथून मला फोन येतात की भाऊ कधी फॉर्म कधी भरणार आहेत, कधी भरणार. मग शाखेत बोलवतो आम्ही त्यांना आणि त्यांना परत ऑनलाईन पाठवतो की ते फॉर्म कसे भरायला पाहिजेत काय ना, आम्ही सर्व त्यांना सांगतो आणि त्यांना जशी काय मदत करता येईल तेवढे आम्ही करतोय. पण हे जे आता जे Maruti Dalvi जे बोलत आहेत ते आता आमच्याबरोबर फिरले, आमच्याबरोबर प्रचाराला होते आणि हे असं का बोलतात ते काय आम्हाला आता काय कळत नाही. त्याच्याबद्दल आता आमचे गवस साहेब बोलले, शिंदे साहेब बोलले, आपले सकरे साहेब पण बोलले की खरोखर त्यांना म्हणजे मला वाटते रुग्णालयात दाखवायला पाहिजे, त्यांची मानसिक स्थिती बरोबर नसेल किंवा ते त्यांचा प्रचार, स्वतःचा प्रचार करण्यासाठी म्हणजे असं पक्षामध्ये मी काहीतरी मोठा आहे असं असं दाखवण्यासाठी सुद्धा ते असं करत असतील असं मला वाटते. तरी पण हां, तरीसुद्धा मला असं वाटते की आमचे जे शिवसैनिक आहेत ते खरोखर म्हणजे उद्या काय पण होऊ शकते. उद्या आज हे जे असे काय बोलत आहे तर उद्या एखाद्या आमचे शिवसैनिक जर कधी भेटले तर म्हणजे बाका प्रसंग होऊ शकतो याच्यामध्ये. कारण आता हे मुख्यमंत्री, असा मुख्यमंत्री तर झालाच नाही अजूनपर्यंत आणि होईल असं पण वाटत नाही. एवढं हे मुख्यमंत्री काम करतात, दिवस रात्र फिरतायत, त्या देखावा नाही करत. जे काय काय पार्टी आहे तुम्हाला माहिती आहे, ते नुसतं ते म्हणजे वारकरीमध्ये कधी गेले नाही ते सुद्धा आता जायला लागले. असे सुद्धा पुढारी आहेत आपल्याकडे, पण तसे मुख्यमंत्री नाहीत, ते मनापासून काम करतात. आता आपले पंतप्रधानसुद्धा हे आपल्या देशासाठी म्हणजे देशाचा कसा विकास व्हावा, काय व्हावा, ह्याच्या Yojana, चांगल्या चांगल्या Yojana येतात, बाहेरच्या देशामध्ये जात आहेत. आपल्याला कुठून कुठून या म्हणजे एक नोकऱ्या लोकांना मिळायला पाहिजे, काम मिळायला पाहिजे, याच्यासाठी ते प्रयत्न करतात. आणि हे असं असताना हे जे काय वाक्य करतात ते आम्हाला पटत नाही. आम्ही यांचा जाहीर निषेध करतो Maruti Dalviचा.
मी महिला शाखा प्रमुख 198. जसंच मला कळालं की Maruti Dalvi यांनी साहेबांबद्दल जे चुकीचे शब्द वापरले गेलेले आहेत त्याच्यावरून मी त्याला पटकन फोन केला. मी त्याला सांगितलं की जर आमच्या शाखा नाही आहेत ना तर तुम्ही या इथे, आम्ही तुम्हाला प्रत्येक शाखा दाखवतो आमच्या. आणि जे तुम्ही बोललात की नागडं करणार तर त्याच्यासाठी आम्ही महिला गंभीर आहोत तुम्हाला नागडं करायला. तो शब्द जो तुम्ही बोललात त्याच्यासाठी तुम्ही मीडियावर येऊन साहेबांची माफी मागायची आहे. जर तुम्ही नाही मागितली तर आम्ही जी वरिष्ठ आमचे सांगतील तशी कारवाई आम्ही करणार तर आहोत, एवढंच बोलेन. कारण की तो तेवढा व्हॅल्युएबल आहेच नाही की त्याच्याबद्दल आम्ही काय बोलायला पाहिजे.
माझं नाव भूषण कांबळे, मी शाखा समन्वयक 198. जे आता मगाशी आम्हाला समजलं की जे Maruti Dalviंनी जे त्यांची तुम्हाला न्यूजला जी माहिती दिली ती माहिती ऐकताच आमचे शाखा प्रमुख santosh shinde, सगळे उपयोग प्रमुख, समन्वयक, महिला, आमची महिला शाखा प्रमुख यांचं ऑपरेशन झालं असून पण त्यांना बेड असून पण ही जेव्हा बातमी जेव्हा कळली तेव्हा त्यांनी तात्काळ घरातून, म्हणजे आम्ही त्यांना बोललो की येऊ नका, तरी पण त्या आल्या आणि त्यांनी शाखेत येऊन त्यांना फोन केला की आम्ही शाखेत इथे बसलेलो आहे, 198 आम्ही शाखा गांधीनगर इथे आहेत. ते बोलले मी येतो, पण ते येणार नाही ते आम्हाला माहिती आहे, पण त्यांचं जे वक्तव्य आहे ते पूर्ण चुकीचं आहे आणि त्या वक्तव्याचा आम्ही पूर्णपणे विधानसभेच्या आणि शाखेच्या वतीने निषेध करतो.
जसजशा निवडणुका येतात तसं राजकीय वातावरण यापुढे वरळीत तापण्याची शक्यता नाकारता येत नाही. शिवसेनेचे शिंदे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते हे संतापलेले वाटतात. या पद्धतीने त्यांनी Maruti Dalvi यांच्या वक्तव्याचा निषेध करतायत. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.